नमस्कार, मी डॉक्टर संजीवनी. मित्रांनो, तुम्हाला जर भूक लागत नसेल, शरीर जड होत असेल, अंग गळून गेल्यासारखं वाटणे म्हणा, सर्दी, खोकला, दमा यासारखे आजार असतील किंवा खूप झोप असेल, ज्याला आपण डोळ्यावर झापड येते असं म्हणतो, याशिवाय अंगावर खाज येणे, सांधे शरीर ताठरल्यासारखे वाटणे, त्वचा तेलकट असणे, शरीरावर सूज येणे, तसंच सतत थंडी वाजत असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. याचं कारण काय आहे तर ही सर्व लक्षणे शरीरात कफ वाढल्याने निर्माण होतात आणि यावरचं आयुर्वेदिक औषध जे आपल्याला घरच्या घरी तयार करता येईल, तर हे औषध आज आपण बघणार आहोत. यातील एक औषध तर असं आहे की त्याने कफ तर कमी होतोच, पण त्याबरोबर तुमची एकाग्रता वाढते, तुमची मानसिक शांती पण सुधारते. तर हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर व्हिडिओला सुरू करूयात. मित्रांनो, व्हिडिओमध्ये प्रश्न आहेत, त्यांचं नेमकं उत्तर आणि किती उत्तरे तुमची आली याचा स्कोअर तुम्ही कमेंटमध्ये लिहा. प्रश्न क्रमांक 1, खालीलपैकी कोणता पदार्थ कफ वाढवतो? ऑप्शन ए मध, बी आलं, सी दही, डी मिरी. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दही. दही पचायला जड आणि अभिसंधी असल्यामुळे शरीरातील कफ आणि आम वाढवतो आणि शरीरातील स्रोतसांमध्ये चिटकून राहतो. प्रश्न क्रमांक 2, आयुर्वेदानुसार नैसर्गिक कफकाळ कोणता आहे? ऑप्शन ए सकाळी व संध्याकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत, बी सकाळी व रात्री 10 ते 2 वाजेपर्यंत, सी दुपारी व रात्री 2 ते 6 वाजेपर्यंत, डी दुपारी 2 ते 8 वाजेपर्यंत. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सकाळी व संध्याकाळी 6 ते 10 वाजेपर्यंत. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, कफ काळामध्ये काय खाल्लं तर कफ वाढतो? ऑप्शन ए दूध व फळे, बी गरम पाणी, सी गरम जेवण, डी गरम सूप. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए दूध व फळे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4, कफ कमी करण्यासाठी सकाळी उठल्यावर काय घ्यावे? ऑप्शन ए गरम पाणी, बी थंड पाणी, C juice, D cold coffee. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गरम पाणी. त्यामुळं कफ पातळ होतो आणि पचन सुधारते. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5, कफ कमी करण्यासाठी कोणता काढा योग्य आहे? ऑप्शन ए सुंठ प्लस दालचिनी, बी धने, सी मेथी, डी जिरेचा काढा.
तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सुंठ आणि दालचिनी हे गरम गुणधर्माचे असल्याने कफ कमी करतात. मित्रांनो, असेच आयुर्वेदिक क्विझेस पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक जरूर द्या. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 6, कफ कमी करण्यासाठी प्रभावी उपाय कोणते आहेत? ऑप्शन ए अद्रक प्लस मध, बी गरम दूध प्लस हळद, सी वेखंडाची वाफ घेणे, डी सर्व पर्याय बरोबर आहेत. तुमचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी सर्व पर्याय बरोबर आहेत. 1 चमचा अद्रकचा रस आणि 1 चमचा मध मिक्स करून दिवसातून 3 वेळा चाटण घ्यायचं आहे. अद्रकमध्ये जिंजेरॉल असतं आणि ते अँटीऑक्सिडंट आणि अँटी इन्फ्लॅमेटरी म्हणजे शरीरातील सूज कमी करायचं काम करतं आणि जिथे जिथे कफ वाढलेला आहे तिथे तिथे शरीरामध्ये सूज निर्माण होत असते. त्यामुळं अद्रक आणि मध यामुळं कफ कमी होतो. तसंच 1 कप गरम दुधामध्ये अर्धा चहाचा छोटा चमचा हळद आणि 1 चिमूटभर मिरेपूड टाकली तरी खोकला कमी होतो. हळदीमध्ये कर्क्युमिन असतं आणि हे पण सूज कमी करतं आणि याच्यामध्ये पण अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. हळदीमध्ये मिरेपूड का टाकायची तर त्यातील कर्क्युमिन मिरेपूड टाकल्यामुळं शरीरामध्ये चांगलं शोषलं जातं. त्यामुळं गरम दूध आणि हळद घेताना मिरेपूड 1 चिमूट नक्की टाका. पुढचा उपाय करण्यासाठी लोखंडाची पळी गॅसवर लाल होईपर्यंत तापवायची आणि त्यावर वेखंड चूर्ण टाकायचे आणि त्यातून जी वाफ येते किंवा धूर निघतो तो धूर सूज असलेल्या भागाला द्यायचा आहे किंवा खोकला असेल तर नाकातून ओढून शरीरामध्ये घ्यायचा आहे. त्यामुळे सूज कमी होते, खोकला कमी होतो, कफ कमी होतो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, गरजू लोकांना व्हिडिओ शेअर करा. Thank you.